फॅक्टरमध्ये कोण येतं, अबायोटिक फॅक्टरमध्ये कोण येतं, ह्या बाबी आपण बघितल्या. <clears throat> बट now की लिव्हिंग वर्ल्ड हा जो टॉपिक आहे, अगदी एक पानाचं जरी तुम्ही त्याचं नोट्स तयार केली तरीसुद्धा ती कवर होईल. पण त्यामध्ये आपल्याला मॅच the पेअर्समध्ये प्रश्न विचारले आहेत की जे काही स्पेसिमन्स ओरिएंटेड एड्स आहेत, टॅक्झॉनॉमिकल एड, त्यावरती प्रश्न विचारले. आता हे काय आहे ते आपण डिटेल नंतर बघणार आहोत. बट आपल्याला पहिल्या चॅप्टरमध्ये काय शिकायचं आहे आणि कशावरती भर द्यायचा आहे ह्या बाबी आज आपण फक्त बघणार आहोत. So almost I have covered the living world definition and all the basics related this. त्यामुळे डायरेक्टली आपण जो मेन मुद्दा आहे त्या त्यापूर्वी जी काही आपली एक ओव्हरऑल कन्क्ल्युजन त्या चॅप्टरचं आहे की जे कॅरेक्टरिस्टिक्स आहे त्याच्यावरती प्रश्न विचारले गेलेत. कॅरेक्टरिस्टिक्स म्हणजे लक्षणे, विशिष्ट गुण. ओके, मग ही कॅरेक्टरिस्टिक कोणाची, तर ही सगळी कॅरेक्टरिस्टिक्स जी आहेत ती लिव्हिंग बिईंग्सच्या बाबतीत सांगितले. म्हणजे कोणाला लिव्हिंग बिईंग्स म्हणायचं आणि कोणाला नाही म्हणायचं, तर त्यामध्ये काही लक्षणंही दिसून येतात. त्यामध्ये बघा, growth, reproduction we have already discuss previously in शॉर्टमध्ये की ग्रोथ आहे, रिप्रोडक्शन आहे, म्हणजे सजीव काही लक्षणं दर्शवतात किंवा त्यांना आपण सजीव म्हणतो तर का म्हणतो, हे कशाच्या बेसिसवर म्हणतो, आपण लिव्हिंग वर्ल्डच्या डेफिनेशनमध्ये ही बाब पाहिली होती. ग्रोथ असेल, रिप्रोडक्शन असेल, रेप्लिकेशन असेल म्हणजेच रिप्रोडक्शन, then त्यांचा response to stimuli or response to environment, एखाद्या बाबीला ते कसे रिप्लाय करतात, एखाद्या घटनेला, स्टिम्युलसला ते कसे रिप्लाय करतात. Then metabolism आहे म्हणजे सेल्युलर ऑल ऑर्गॅनिझम्सच्या सेल्युलर ऑर ऑर्गनल्सच्या ऑर्गनायझेशन असेल किंवा सेल्युलर कन्स्ट्रक्शन असेल, सेल्युलर अरेंजमेंट असेल, ह्या बाबतीतसुद्धा आपण पुढे बघणार आहोत. And the self organize and interaction. Interaction is also important in case of defining property of the characteristic. त्यामुळे ह्या बाबी आपल्याला डिटेल बघायच्या आहे. बट महत्त्वाचं काय की काय या टॉपिकमध्ये इन्वॉल्ड आहे हे आज आपण थोडक्यात डिस्कस करूया, म्हणजे आपल्याला एक आढावा येऊन जाईल की आपल्याला काय काय शिकायचं आहे. बघा, first thing is living world. Living वर्ल्डमध्ये पहिली बाब कवर होते, तर त्याचे चार पॉईंट्समध्ये आपल्याला अभ्यास करायचा आहे. जसं की आपला पहिला भाग आहे भाग आहे कॅरेक्टरिस्टिक, म्हणजेच कोणती लक्षणं हे सजीव दाखवतात. तर त्यामध्ये कोणकोणती लक्षणं आहेत, ग्रोथ आहे, रिप्रोडक्शन आहे, मेटाबॉलिझम आहे, कॉन्शियसनेस आहे, रिप्रोडक्शन आहे, then इंटरॅक्शनसुद्धा आहे. Okay, now second thing is diversity in living world, म्हणजेच सजीवांमध्ये विविधता जी आढळते. आपण बघा हे पाचवी सहावीपासून शिकलो आहोत, एक एक चॅप्टर आपल्याला तिथे कव्हर झाला आहे की सजीवांमधली जी काही विविधता आहे ती वेगवेगळ्या बाबीं थ्रू वेगवेगळ्या रिजनमधली आपल्याला प्रत्येक टॉपिकमध्ये त्या ठिकाणी घेतलेली होती. पण आपल्याला आता त्याचा पुढचा भाग जो आहे म्हणजे त्यांचं वर्गीकरण कसं करायचं, त्यांना ओळखायचं कसं, पहिली बाब म्हणजे आयडेंटिफिकेशन आपण त्याला म्हणतो, ह्याच्यावरती पण प्रश्न विचारले आहेत.
आयडेंटिफिकेशन, नॉमेनक्लेचर, मग ही सिस्टीम कोणी दिली? नॉमेनक्लेचर म्हणजे काय, म्हणजे नामकरण. आता ओळखलं आहे पण त्यांना मग ओळखल्यावर नावाने बोलवायचं आहे, आपल्याला फक्त ओळख असून चालते का? नाही, त्यांचं नाव पण लक्षात ठेवायला लागतं. मग हे नावासाठी आपल्याला कुठली सिस्टीम दिली आहे, कोणी कोणी दिली आहे आणि किती सायंटिस्टनी त्या सिस्टीम दिली आहे, हे डिटेलमध्ये आपल्याला नॉमेनक्लेचर या पार्ट अंडर बघायचं आहे. Then classification, classification आता नावं दिली आहे पण आपल्याला त्याला कुठल्या तरी वर्गात टाकावं लागेल ना, की हा वर्ग आहे त्यांचा, मान मनुष्य असेल तर कुठल्या वर्गामध्ये कन्सिडर करणार, प्राणीमध्ये इतर जे प्राणी आहेत मानव सोडून तर त्यांनासुद्धा कुठल्या तरी कॅटेगरीमध्ये आपण टाकणार. नंतर मरीन ॲक्वॅटिक लाईफ आहे, सरपटणारी प्राणी आहेत, खूप सारे असे वेगवेगळ्या जातींमध्ये आपण त्यांना क्लासिफाय करणार आणि म्हणून क्लासिफिकेशन ही सुद्धा मेथड आपल्याला पाहायची आहे. क्लासिफिकेशनच्या अंडर कोणी कोणी क्लासिफिकेशन दिले आणि कोणकोणत्या वर्गात, म्हणजे त्याची डिटेल हिस्ट्री आपल्याला त्या ठिकाणी बघायची आहे. Then taxonomy, taxonomy is nothing but the जो काही आपण हा पार्ट वापरणार आहोत, इथे बघा कॅटेगरीज दिले टॅक्झॉनॉमिकल कॅटेगरी, तर त्याच्याशी संबंधित टेक्झॉन एक वर्ग जो आहे तो वर्ग विशिष्ट त्या ठिकाणी आपण बघणार आहे, किंवा क्लासिफिकेशनचं तत्व असं टॅक्झॉनॉमीला आपण म्हणतो. कशाचं वर्गीकरणाचं तत्व जी बाब मांडते किंवा जी शाखा मांडते त्याला आपल्याला टॅक्झॉनॉमी असं म्हणायचं आहे. ओके, मग बायनोमियलमध्ये नॉमेनक्लेचरमध्ये बायनोमियल नॉमेनक्लेचर जे आपण सर्रास वापरतो आज एखाद्या स्पीसीजला ओळखण्यासाठी, ज्याला दोन भागांमध्ये आपण त्याचं नाव सांगत असतो, जेनेटिक एपिथेट आणि स्पेसिफिक एपिथेट, किंवा त्याचे रूल्स काय आहेत ह्याच्यावर देखील प्रश्न विचारला जातो की बायनॉमियल नॉमेनक्लेचर एखाद्या प्राण्याला किंवा वनस्पतीला जर लावत असू तर त्याला काय क्रायटेरिया आहे त्याच्यावरती प्रश्न विचारले. मग ते जर हँड रिटन असेल तर कसे लिहितात ह्यावर सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो. Then टॅक्झॉनॉमिक कॅटेगरीज ज्या आहेत त्यामध्ये आपल्याला kingdom, phylum, class, order, family, genus, species हे जर ॲनिमल असतील तर याच्याविषयी आपण बोलतो, आणि जर प्लांट असतील तर kingdom, division, class, order, family, genus, species असं आपण त्याला कन्सिडर करतो. मग हे कसे वाढत जातात, म्हणजे एखाद्या प्राण्यांमध्ये किती सा साम्यता आहे किंवा किती वेगळेपण आहे हे सगळं ठ हे सगळ्या गोष्टी यामध्ये आपण कन्सिडर करतो वर्गीकरण करताना. आणि म्हणून किंगडम हे सगळ्यात मोठं, ज्याच्यामध्ये सगळे जीव आले असं आपण म्हणतो. मग विशिष्ट सृष्टी आपण त्याला कन्सिडर करतो, जसं की प्लांट आहे, then animal आहे, प्रोटिस्टा आहे, मोनेरा आहे, बरोबर. ह्या ज्या सृष्टी आहे जीवसृष्टी त्यांचं वर्गीकरण कसं होतं, then त्यांना मग पुन्हा त्यांच्या खालची जी जाती आहेत, स्पीसीज आहेत, फायलम आहे, ते कशाच्या बेसिसवर आपण क्लासिफाय करतो हे सुद्धा आपल्याला डिटेलमध्ये बघायचं आहे. ठीक आहे. आणि लास्ट पार्ट जो आहे, आता हे सगळं तर एक्सपेरिमेंटली आपण ठरवलं आहे, पण हे ठरवण्यासाठी आपल्याला कुठेतरी एक क्रायटेरिया क्रायटेरिया लागणार आहे की जर आपल्याला एखाद्या प्राण्याला एखाद्या वर्गामध्ये टाकायचं आहे, एखाद्या टेक्सामध्ये टाकायचं आहे, तर त्याला लागणारा अभ्यास हा आपल्याला करावा लागणार आहे, बरोबर आहे ना. की असं झालं आहे का आपण डॉक्टरांकडे गेलो आणि डॉक्टरने डायरेक्टली तुम्हाला आज काय होतं किंवा आत्ता काय होतंय म्हणून औषधं दिली असं होत नाही. डॉक्टर तुम्हाला विचारतात तुम्ही रात्री काय खाल्लं, काल काय खाल्लं, आठ दिवसाची हिस्ट्री आपल्याला विचारतात, बरोबर आहे. मगच ते ठरवतात की काय औषधं द्यायची आहे. मग यावर सुद्धा आपल्याला जर हे ठरवायचे आहेत की कुठल्या वर्गात घालायचं आहे किंवा तो कसा दिसतो, त्याच्या सिमिलॅरिटीज काय आहे त्या प्राण्याच्या किंवा डिफरन्स काय आहे, हे ठरवण्यासाठी आपल्याला अभ्यास हा महत्त्वाचा असतो आणि तो अभ्यास करण्यासाठी लागणारी जी साधनं आहेत त्याला आपल्याला टॅक्झॉनॉमिक एड्स असं म्हणायचं आहे, बरोबर आहे. मग ही एड्स कुठली, तर दोन बाबी त्यामध्ये लक्षात घ्यायच्या आहेत. पहिलं म्हणजे की जर एखादा मेडिकल फील्डमध्ये जे काही एक्सपेरिमेंट करतात तर मृत जी बु डेड बॉडी आहे त्यावर आपण ऑलमोस्ट स्टडी करत असतो की काय आहे शरीरामध्ये किंवा कुठला पार्ट कुठे आहे, बरोबर आहे. तर मग त्या ठिकाणी आपल्याला एक स्पेसिफिक काय लागतं, मॉडेल लागतं किंवा एक स्पेसिमन लागतो, सॅम्पल लागतं असं पण म्हणतो. मग या ठिकाणी सुद्धा ह्याच्या बाबतीत एक जो अभ्यास केला जातो तो स्पेसिमन किंवा सॅम्पल बेसिसवर केला जातो आणि सॅम्पल बेसिसवर जे आपण स्टडी करतो त्यामध्ये येतात आपले हर्बॅरियम आलं, botanical garden, zoological park, then museum and keys. हे सगळे जे आहेत म्हणजे जिथे प्राण्यांचा वनस्पतींचा अभ्यास केला जातो त्यांना एक विशिष्ट सॅम्पल लागतं. म्हणजे तिथे जर तुम्ही एखादं <clears throat> बाब सांगितली की ही वनस्पती अशी दिसते तशी दिसते तर चालणार नाही, आपल्याला त्यांचं जतन करावं लागतं. मृत असेल किंवा मग ते लाईव्ह असतील, जसं की झूलॉजिकल पार्कमध्ये आपण जे प्राणी बघतो तिथं मृत प्राण्यांचं जतन करत नाही, तर काय जे काही आपले लाईव्ह ॲनिमल्स असतील त्यांचं विशिष्ट हॅबिच्युअल बिहेवियर ते सगळं स्टडी करण्यासाठी, त्यांच्यावरती अभ्यास करण्यासाठी आपण त्यांना जिवंतच तसं त्यामध्ये स्टडी करत असतो, बरोबर. मग हे काय लागतात, ह्याला स्पेसिमन्स लागतात की सुद्धा तुमचा काय करतो एक टॅक्झॉनॉमिकल एड आहे, साधन आहे अभ्यास करण्यासाठी. आता एड म्हणजे काय, it is basically aid म्हणजे मदत होते, पण हे जे मदत म्हणजे च्या साहाय्याने एखाद्या बाबीच्या मदतीने एखाद्या बाबीचा अभ्यास करणे त्याला एड असं म्हणतो आपण. साधनं आहेत, मग ह्या साधनांथ्रू आपण ठरवतो की आपल्याला ते जे प्लांट आहे ते कसं कुठल्या क्लासमध्ये कॅटेगरीमध्ये टाकायचं. प्लांट असेल, ॲनिमल असेल, जे काही बाब असेल, कारण त्याच्यावरती इन्फॉर्मेशन ही लिहून ठेवली जाते. त्याचं सपोज हर्बॅरियम असेल तर ड्राईड, जसं इथं दिसते बघा चित्रामध्ये की ती जी पानं आहेत ती वाळवून प्रेस करून एका विशिष्ट शीटवरती त्या बुकमध्ये लावली जातात. म्हणजे हा काय झाला, तिथं स्पेसिमन झाला, दिसतो आपल्याला की तो कसा होता, त्याचा अभ्यास करायला आपल्याला तो समोर असतो मॉडेल किंवा स्पेसिमन समोर असतो, सॅम्पल समोर असतं. त्यामुळे ह्या सगळ्यांमध्ये सॅम्पल हा कन्सिडर केला जातो. मग बाप बाकी राहिल्या लाईव्ह सॅम्पल लागत नाही किंवा एखादा डेमो लागत नाही, पण तिथे आपण इन्फॉर्मेटिव्ह गोष्टी लिहून ठेवू शकतो, जसं की कॅटलॉग आहे, लिस्ट करतो, ऑर्डर करतो त्यांची, मग त्यांच्याविषयी आपण नावं लिहितो. आपल्याला एन्सायक्लोपीडियावरती भरपूर गोष्टी तशाच लिहिलेल्या असतात. मग या ठिकाणी आपल्याला लिव्हिंग वर्ल्ड या टॉपिकमध्ये इतकं डिटेल सगळं बघायचं आहे, ज्याच्यावरती दोन तीन प्रश्न तरी मिनिमम एक मॅक्सिमम दोन क्वेश्चन विचारले जातात. कारण आपल्याला मॅच the pair विचारल्या तर मग कीची डेफिनेशन विचारली जाते, एके साईडला ह्या सगळ्या बाबी दिल्या आहेत, की दिले आहे, विचारला हा प्रश्न, की museum, zoological park, botanical garden, herbarium असं एका साईडला दिले आणि दुसऱ्या साईडला त्याच्या व्याख्या दिल्या आहेत. मग आपल्याला त्याच्या व्याख्या माहिती पाहिजे. त्यासाठी एन सी आर टीचं अकरावीचं जे बुक आहे त्यामध्ये जो पहिला चॅप्टर आहे लिव्हिंग वर्ल्ड, त्याच्यावरती डायरेक्टली प्रश्न विचारलेत. म्हणजे एन सी आर टी आपल्याला रेफर करायचंच करायचं आहे. त्यामुळे each and every sentence of that book is very important. आपल्याला प्रत्येक सेंटेन्सला त्याला क्वेश्चन फ्रेम होतो. Okay, this is the basic thing which we need to study. आपल्याला सगळा अभ्यास करायचा आहे. तर हा आपण पुढच्या टॉपिकमध्ये, पुढच्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये बघूया. यामध्ये जर काही अडचण असेल तर मला नक्की कळवा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर शेअर आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.